श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनन शांती का केली जाते ह्याची माहिती घेऊया आणि व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा, कारण आपण फक्त जनन शांतीबद्दल माहिती देणार नाही आहोत, तर कुठले तिथी आहे, वार आहे, योग आहे, नक्षत्र आहे, करण आहे, हे अशुभ योग पण मी तुम्हाला सांगणार आहे पंचांगेद्वारा. आणि माझे पाठचे दोन व्हिडिओ नारायण नागबली त्रिपिंड आणि नाडी दोष हे व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ते व्हिडिओ नक्की पहा. त्यात काही तुमचे प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. आता व्हिडिओ सुरू करण्यापहिले प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की तुम्हाला सर्व माहिती मग पुढच्या व्हिडिओजची कळून जाईल. ठीक आहे, तर हो का, जनन शांती म्हणजे नक्की काय असते? हो का, आता काही ठराविक मी जसं सांगितलं तिथी आहे, वार आहे, नक्षत्र आहे, योग आहे आणि करण आहेत आणि अजून काही अशुभ योग आहेत, दोष आहेत. कुठल्या बालकाचा जन्म ह्या अशुभ योगावर झालेला असेल तर ही शांती करणं गरजेचं आहे. आता बऱ्याचशा जणांना असा प्रश्न पडतो, का बरं ही पूजा करावी, गरजेची नक्की आहे का? तर आता बघा, तुम्हाला एक सोपा उदाहरण देतो लगेच. आता तुम्ही जर आजारी पडला किंवा तुमच्या घरचे कोण आजारी पडले तर तुम्ही काय करता, लगेच दवाखान्यात जाता, डॉक्टरकडे जाता आणि औषधं घेता. ते का बरं तुम्ही औषधं घेता? कारण की तुम्हाला बरं व्हायचं असतं लवकर. आणि जर तुम्ही दवाखान्यात नाही गेला तर काय होतं, तो आजार अजून वाढत जातो आणि पुढं आजार तो टाळण्याकरिता आपण दवाखान्यात जातो. तसंच ही जनन शांती आहे. हो बघा, हे पंचांग आहे, तुम्ही बघू शकता. आता मी पंचांगाद्वारेच तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. जसं की जनन शांतीमध्ये कुठली तिथी येते, तर पहिलं तर कृष्ण चतुर्दशी येते, अमावस्या येते आणि क्षय तिथी येते. तर बघा मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा किंवा एक नोट पेन घ्या आणि त्याच्यावर लिहून ठेवा, किंवा तुम्हाला पंचांगाच्या पान नंबर 102 वर पण तुम्हाला दिसून जाईल, जिकडे लिहिलेलं आहे जनन शांतीचे तिथी, नक्षत्र, योगादी. ठीक आहे, तर बघा जसं मी सांगितलं तिथी कुठले, कृष्ण चतुर्दशी, अमावस्या आणि क्षय तिथी. त्याच्यानंतर नक्षत्र कुठले आले बघा. आता बघा, मी त्या पुढे जाण्या अगोदर नक्षत्रामध्ये 4 चरण असतात. ठीक आहे, आता बघा अश्विनी नक्षत्राचे पहिले 48 मिनिटावर कुठल्या बालकाचा जन्म झाला असेल तर ही शांती करावी. त्याच्यानंतर पुष्य नक्षत्राचा दुसरा आणि तिसरा चरण. ठीक आहे, आश्लेषा नक्षत्र पूर्ण. आश्लेषा नक्षत्र पूर्ण म्हणजे काय, चारही चरण, पहिला चरण असू द्या, दुसरा, तिसरा, चौथा. ठीक आहे, मघा नक्षत्राचा प्रथम चरण, त्याच्यानंतर उत्तर नक्षत्राचा प्रथम चरण, चित्रा नक्षत्राचा पूर्वार्ध, त्याच्यानंतर विशाखाचा चतुर्थ चरण, चतुर्थ म्हणजे चौथा चरण, त्याच्यानंतर ज्येष्ठ पूर्ण, ज्येष्ठ नक्षत्र पूर्ण, पूर्ण म्हणजे जसं मी सांगितलं पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा, हे चारही चरणवर झाला असेल ज्येष्ठावर तर ही शांती करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मूळ नक्षत्र. आता मूळ नक्षत्र तुम्ही बरंच युट्यूबवर किंवा बाहेर ऐकलं असणार आहे की मूळ नक्षत्रावर जन्म झाल्यास खूप अशुभ असते. तर हो, आश्लेषा आणि मूळ नक्षत्र हे अशुभ आहेत. तर आश्लेषाचं जसं मी सांगितलं पूर्ण आणि मूळ नक्षत्र पूर्ण म्हणजे चारही चरण. मूळ म्हणजे काय, तुमचे आई वडील.
आता ही जर शांती नाही केली आणि कुठल्या बालकाचा जन्म मूळ नक्षत्रावर झाला तर काय होतो, त्याच्या आई वडिलांना त्रास होतो. तर ही पूजा करणं गरजेचं आहे. आता बघा, पूर्वषाढाचा तिसरा चरण, रेवती नक्षत्राचा शेवटचे 48 मिनिटे. ठीक आहे. आता हे मी नक्षत्र सांगितले आणि पहिलं तिथी सांगितली 3 आणि नक्षत्र सांगितले. योग कुठले आहेत? 2 योग आहेत, वैधृती आणि व्यतिपात. आता करण, करण बघा 11 आहेत, त्यातला एक करण आहे, जर जन्मपत्रिकात हा करण आढळला तर ही पूजा करावी लागते. कुठला करण आहे? तुम्ही बरंच ऐकलं असणार आहे युट्यूबवर, गुगलवर विष्टी करण म्हणून, तर तोच तो करण आहे विष्टी भद्रा. हा करण जर पत्रिकात असेल तर विष्टी करण शांती करावी, म्हणजे जनन शांती करावी. अजून काही अशुभ योग आहेत, जसे की ग्रहण पर्वकाल. म्हणजे ग्रहण पर्वकाल म्हणजे काय असतं, सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण जेव्हा असेल त्या काळात जन्म झालेल्या बालकाची ही शांती करावी लागते. त्याच्यानंतर संदत जन्म, अधमुख जन्म, त्याच्यानंतर माता पिता भाऊ बहीण यांच्यापैकी एकाचे जन्म नक्षत्रावर जन्म झाल्यास, म्हणजे काय, कुठल्या व्यक्तीचे, कुठल्या जन्म बालकाचे आई वडील भाऊ बहीण जे असतील त्यांचे जर जन्म नक्षत्र जन्म बालकाच्या जन्म नक्षत्रासोबत जुळत असतील, म्हणजे सेम असतील, तर ही शांती करावी, जनन शांती. त्याच्यानंतर 3 मुलीनंतर मुलगा, म्हणजे एका घरात 3 मुली झाले त्याच्यानंतर मुलगा झाला तर ही शांती करावी. किंवा 3 मुलानंतर मुलगी, म्हणजे घरात 3 मुलं असतील पहिलंच आणि त्याच्यानंतर मुलगी झाले तरी जनन शांती करावी. तर तसेच सूर्य संक्रमण पुण्यकाल, सूर्य संक्रमण पुण्यकाल मी तुम्हाला सांगतो. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यावेळेस जर जन्म झाला असेल कुठल्या बालकाचा तर ही शांती करावी. 3 योग आहेत, दगध योग, यमघंड आणि मृत्यू योग. आता हे योग कसे निर्माण होतात बघा, तिथी, वार आणि नक्षत्र या तिघांच्या संयोगाने अशुभ योग कुठला होत असेल तर तो हा योग आहे, दग्ध, यमगंड आणि मृत्यू योग. यापैकी कारण असले तर ही जनन शांती करावी. तर बघा, ही जनन शांती खूप गरजेची असते. आता का बरं गरजेची असते मी तुम्हाला सांगतो. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, संतती, यश त्या जन्म बालकासाठी हे सगळं काही येण्यासाठी ही शांती करावी लागते. जर नाही केले तर बरेचसे अडथळे येतात. आता जसं मी मूळ नक्षत्र सांगितलं, जर ही कुठल्या जन्म बालकाचं मूळ नक्षत्र असेल आणि त्याची शांती नाही केली तर आई वडिलांना त्रास होतो. विष्टीकरणमध्ये असं बरेचदा आढळलेलं आहे की पोटाचा त्रास होतो. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवावे, मी तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये देईन. तुमची जर पत्रिका बघायची असेल तर मला संपर्क नक्की करावे. श्री स्वामी समर्थ.